सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव श्रेयस रवींद्र बनकर आहे. मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव. मी आज तुम्हाला एक गीत सादर करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. टपून बसला होता काळ कस महापुरुषावरती, देश देशी वार्ता पसरता करून गेली धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती. सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगती ज्योती युगे दिनाची, प्रगती ज्योती युगे दिनाची, प्रगती ज्योती युगे दिनाची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सात कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाई. बिना पायश्या जगात आता वाली उरलेला नाही. असे म्हणून मी दलित, असे म्हणून मी दलित, सारे रडू लागले दाई दाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सभे नवनी वाई. असून कोटी दिले तरी, असून कोटी दिले तरी, भीममूर्तीला तारली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. जय.